श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अमरावती द्वारा संचालित Kamal Prakash pharmacy college and research centre Kherda येथे दीक्षाभूमी स्मारकाचे शिल्पकार स्मृतिशेष श्री उपाख्य दादासाहेब गवई यांच्या 94व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. अगोदरच्या दिवशी श्रमदान उपक्रम तसेच रांगोळी स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. 30 ऑक्टोबर 2023 रोजी सकाळी 7:45 महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जगदीश मनवर, प्राध्यापक भूषण गुडलवार, प्राध्यापक आतिश वाघमारे, प्राध्यापक जुनेद पटेल, प्राध्यापक अभिजित राऊत व योग शिक्षिका प्रतिभा वानरे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व श्री दादासाहेब गवई यांच्या प्रतिमेचे पूजन करून हारार्पण करण्यात आले. योग शिक्षिका प्रतिभा वानरे यांनी विविध प्रकारची योगासने करून त्याचे महत्त्व सांगितले. जिल्हा शल्य चिकित्सक व जिल्हा रुग्णालय वाशिम येथील डॉक्टर HS Munde, रक्तसंक्रमण अधिकारी वाशिम यांच्या चमूद्वारे रक्तदान शिबिर पार पडले. यामध्ये 40 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी व कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. यानंतर आयुष्यमान भारत आरोग्य योजना व 40 कोटी 30 लाख रुपयांचे पोस्टल अपघात विमा पत्राचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रसन्न कुमार बल्लाळ, प्रबंधक, भारतीय डाक विभाग अकोला, उमर चौधरी, राजेश देवरसे, वनील शिंदे यांनी पोस्टल इन्शुरन्स विषयी संपूर्ण माहिती दिली. यानंतर श्री संत गजानन महाराज मतिमंद निवासी विद्यालय व माणिकराव ठाकरे मूकबधीर निवासी विद्यालय Karanja Lad येथील विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. दुपारी 2 वाजता खेरडा चौकात महाविद्यालयातील विद्यार्थ्यांद्वारे व्यसनमुक्ती या विषयावर पथनाट्य सादर करण्यात आले. या प्रसंगी पोलीस कर्मचाऱ्यांची व शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. बसमध्ये जाताना व येताना चित्रपट गीतांवर आधारित अंताक्षरी घेण्यात आली. तसेच यामध्ये काही प्राध्यापकांनी सुद्धा गीत गायले. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजित केलेल्या विविध स्पर्धेच्या विजेत्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आरोग्य तपासणी शिबिराचे तज्ज्ञ Swapnil Vispute, Unimax India health care Amravati यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांची नाडी तपासणी करून निसर्गोपचारावर मार्गदर्शन केले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.